दिग्रस नगर परिषद नगराध्यक्षपदासाठी अनुसूचित जाती महिला उमेदवार सौ लक्ष्मीचंदन कलोसे पवार यांना सर्व स्तरातून पसंती. loknirnay News channelचे भाकीत ठरणार खरे. शंभर वर्षानंतर अनुसूचित जाती महिलासाठी आरक्षण घोषित झाल्याने दिग्रस नगरपरिषद नगराध्यक्षपदाची पहिल्यांदाच अनुसूचित जाती महिलेच्या गळ्यात पडणार माळ. महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांच्या शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळण्याचे दाट संकेत. पक्षाने तिकीट न दिल्यामुळे नगराध्यक्षपदासाठी अनेक इच्छुकांनी केले नामांकन दाखल, तर अपक्षांची भाऊ गर्दी. दिग्रस नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या वेबसाईटवर दाखल करण्याचे निर्देश दिले असून दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अकरा वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्राची छाननी व वैधरित्या नामनिर्देशन पत्र झालेल्या उमेदवारांची यादी घोषित करण्यात येईल. तसेच दिनांक एकोणीस अकरा पंचवीस ते एकवीस अकरा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्राची मागं घेणे तसेच अंतिम अंतिम दिनांक नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा अंतिम दिनांक व निवडणूक चिन्ह घोषित करण्याचा दिनांक एकोणीस अकरा पंचवीस ते एकवीस अकरा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत. तसेच दिनांक दोन डिसेंबर दोन हजार रोजी मतदान तर तीन डिसेंबरला निवडणूक निकाल होईल घोषित, असे राज्य निवडणूक आयोगाचे सचिव काकानी यांनी निर्देश केलेल्या पत्रामध्ये नमूद केले आहे. दिग्रस नगर परिषदेची स्थापना सन दोन हजार चोवीसमध्ये झाली असून आतापर्यंत अनेक नगराध्यक्षपदांनी पद भूषविले, परंतु राज्य निवडणूक आयोगाने शंभर वर्षानंतर नगराध्यक्षपदासाठी अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी आरक्षित केल्याने पहिल्यांदाच अनुसूचित जाती महिलेच्या नगराध्यक्षपदासाठी नगराध्यक्षपदाची नगरपरिषद दिग्रस येथे विराजमान होणार आहे. आणि दिग्रस नगर परिषद हद्दीमध्ये loknirnay News channelने सर्वे केला असता सर्वत्र सौ लक्ष्मी चंदन कलोसे पवार यांच्या नावाला सर्व स्तरातून पसंती होत असल्याचे निदर्शनास आले आहे. महाराष्ट्राचे राज्याचे मृद जलसंधारण मंत्री तसेच यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांच्या शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी मिळण्याचे सुद्धा दाट संकेत असल्याने नगराध्यक्षपदाची माळ सौ लक्ष्मीचंदन कलोसे पवार यांच्या गळ्यात पडणार असल्याचे भाकीत loknirnay News channelने केले आहे. दिग्रस नगर परिषदमध्ये सात वर्षापासून सौ लक्ष्मीचंदन कलोसे पवार ह्या नगरसेविका पद भूषवित आहेत. त्या दिग्रस शहर जिजाऊ ब्रिगेडच्या महिला अध्यक्षा आहेत. तसेच त्या महिला वाल्मिक संघटनेच्या राज्य महिला उपाध्यक्ष असून त्या माजी राज्य सफाई कर्मचारी आयोगाचे अध्यक्ष, राज्यमंत्री दर्जा तसेच शिवछत्रपती राज्य पुरस्कार विजेते रामूजी पवार यांची ती सून आहे. तसेच त्यांचे पती चंदन पवार हे कृषी विभागामध्ये अधिकारी आहेत. शिवाय त्यांना सामाजिक कार्याची जाणीव असून ते नेहमीच जनसामान्यासाठी लढा देत असतात व मदतीसाठी धावून जात असतात. त्यांच्यामुळे त्यांच्याविषयी जनसामान्यामध्ये आपुलकीची भावना असून त्यांच्या नावाची सर्व स्तरातून नगराध्यक्षपदासाठी चर्चा होत आहे. हा सर्वे गत दोन ते तीन महिन्यापासून loknirnay News channel करीत असून नगराध्यक्षपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडण्याचे भाकीत loknirnay News चॅनलने केले आहे. जनसामान्यामध्ये त्यांच्याविषयी आदराची भावना असून नगराध्यक्षपदासाठी सौ लक्ष्मीचंदन कलोसे पवार यांच्या नावाला मोठ्या प्रमाणात लोकांमधून पसंती होत आहे.